आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या क्रीडा संकुलमध्ये एक जिम आहे. या जिममध्ये अनेक लोक व्यायामला येतात. व्यायाम केल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये काय बदल झालेला आहे आपण त्यांना विचारूया. त्यापैकी एक व्यायाम करते आहेत आदरणीय बोरा सर, यांना आपण विचारूया की व्यायाममध्ये व्यायाम केल्यापासून त्यांच्या शरीरामध्ये काय बदल झालेला आहे. सर,
व्यायाम केल्यापासून माझं एकदम स्फूर्ती आहे शरीरामध्ये, एकदम ऍक्टिव्ह आहे मी.
हा,
मला कुठल्या प्रकारचं म्हणजे रोग बिमारी वगैरे काही नाही आहे.
बस,
मला म्हणजे कधी आता या पाच सहा वर्षात मला मला आठवत नाही मला कधी ताप आलाय, मी आजारी पडलोय किंवा मला कुठला स्ट्रेस वगैरे, म्हणजे स्ट्रेसफुल लाईफ आहे, एकदम आनंदी जीवन आहे.
हा, बर बर
मी मस्त एन्जॉय करतोय, जसं की पंचवीस तीस वर वीस पंचवीस वर्षाच्या पोरासारखं एकदम फ्रेश वाटतं एकदम.
बर बर म्हणजे व्यायामला करण्याच्या अगोदर काय समस्या होते?
हा,
व्यायाम करण्या अगोदर तुमच्यामध्ये?
समस्या म्हणजे काय, थोडंसं नर्वसनेस, निगेटिव्हिटी, अशा बऱ्याच गोष्टी आहेत व्यायामामुळे सॉल्व्ह होतात तुमच्या प्रॉब्लेम्स.
हा, बर
आणि आळस असतंय, लेझिनेस असतंय, ते बिलकुल नाही आहे माझ्यात.
बर बर
एकदम परफेक्ट आहे, असं स्फूर्ती आहे, स्पिरिट आहे अंगामध्ये.
बर म्हणजे व्यायाम करण्याच्या अगोदर नव्हतं, म्हणजे व्यायाम केल्यानंतरच तुमची स्फूर्ती, जे तुमचं टेन्शन कमी झालेलं आहे आणि वजनामध्ये काही बदल झालेला आहे,
हो. नाही, दोन हजार आठ वजन खूप कमी झालं ना, तेरा चौदा किलो वजन कमी झालं माझं.
चौदा किलो वजन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं वय काय सध्या?
माझं वय विचारलं कसं,
सांगा ना, काय काय होत नाही, किती आहे?
फॉर्टी फाय रनिंग आहे
बघू शकता की हा फोर्टी फाय वयाचा हा जवान माणूस अठ्ठावीस एकोणतीस वर्षात दिसतो. त्याचं कारण काय आहे की रेग्युलर जिम मध्ये येणे, व्यायाम करणे, रनिंग करणे, ह्याचा हा जे रिझल्ट आहे. सर, अनेक व्यक्ती लातूरामध्ये जे उद्योगपती आहेत, तुम्ही सध्या व्यवसाय काय करता?
माझं. मी झेरॉक्स मशीन डीलर आहे आणि माझं एक मोठं jumbo colour jumbo xerox centre आहे, गर्ल्स हॉस्टेल आहे माझं.
बर बर
एक तीन चार बिझनेस मी करतो, सोशल वर्कर आहे मी.
बर बरं सर, एक मला एक विचारायचं की लातूरमध्ये अनेक व्यावसायिक आहेत, पण ते व्यावसायिक व्यायाम करण्यासाठी वेळ काढत नाहीत, वेगवेगळे कारण सांगतात. अशा व्यावसायिकाला आपला सल्ला काय?
सर कसं आहे, स्वतःसाठी ज्याने एक तास चोवीस तासातून एक तास स्वतःसाठी देऊ शकत नाही तो जीवनात काहीच करू शकत नाही. आज तुम्ही सांगता शंभर वर्ष आयुष्य देवाने दिलंय, त्या आयुष्याचं सोनं करायला पाहिजे. ते सोडून तुम्ही पंचेचाळीस चाळीस मध्ये तुम्हाला जवळपास बीपी शुगर होऊन जाते, अडतीस चाळीस नंतर, पस्तीस नंतर, आणि तुम्ही पन्नास पंचावन्न मध्ये तर जय जय भारत होता.
बर
आयसीयूला जवळपास महिना महिना दोन दोन महिने ठेवून दहा दहा वीस वीस लाख रुपये खर्च करता, काय उपयोग नाही त्या. आणि अजून एक सांगू इच्छितो मी आपल्या पब्लिकला की लातूरकरांना की बाबा नुसतं व्यायामच नाही, त्याच्याबरोबर डाएटही करा आणि चांगलं जेवा, बाहेरचं काही खाऊ नका. आणि देवानं माझं एक मी सगळ्यांना सांगत असतो की देवानं पोटात पिशवी दिली आहे, पोट दिलेलं नाही. पोट भरण्यासाठी नसतंय, अर्ध पोटच जेवायचं. रात्रीचं जेवण कमीत कमी करा किंवा नाही केलं तर चालतंय, सहा सात पर्यंत करा तुम्ही, नॉर्मल करा. हेवी जेवण, बाहेरचं जेवण, ड्रिंक्स, रात्री लेट नाईट पार्ट्या हे करू नका. तुमचं आयुष्य कमी होतंय, तुम्हाला बिमारी लागतात. आणि बीपी शुगर बद्दल बोलायचं होतं किंवा तुमचे कुठलेही जे आजार असतात, कॅन्सर येते, तो तुमच्या बिफोर दहा वर्ष आधी त्याचा प्रोसेस चालू झालेला असतो. की ते तुम्हाला आता कॅन्सर झाला तर ते एका दिवसात झालेलं नाही, त्याच्या मागे दहा वर्षाची हिस्ट्री आहे. तुमचं लिव्हिंग स्टँडर्ड आहे, लिव्हिंग लाईफस्टाईल आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर ते कंट्रोल करायला पाहिजे, जेवण कंट्रोल केलं पाहिजे, स्वतःला एक तास दिलं पाहिजे. तुम्ही एक तास देऊन बघा, तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होईल, तुमचं एकदम स्पिरिटफुल आनंदी जीवन होईल, तुमच्या लाईफमध्ये निगेटिव्हिटी राहणार नाही. बरेच दिवसभरात नुसतं व्यायाम केला का शरीरच चांगलं राहते असं नाही सर. बरेच श- हजारो चेंजेस होते लाईफमध्ये. तुमचं बघण्याचा दृष्टिकोन, लोकांचं तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, अशा हजारो चेंजेस होतात सर. धन्यवाद सर.
बघू शकता, हे बोरा सर आहेत. व्यायाम केल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. जसं हे व्यायाम केल्यामुळे ह्यांच्या जीवनामध्ये बदल झालेला आहे, आरोग्यामध्ये बदल झालेला आहे, विचारामध्ये बदल झालेला आहे, फिटनेसमध्ये बदल झाला आहे, तसंच भारतातला प्रत्येक नागरिक स्वतःसाठी पंचेचाळीस मिनिट देऊन आरोग्य चांगलं केलं पाहिजे असं बोरा सरांचं म्हणणं आहे. जय हिंद, जय भारत.